म्हणजे काल कारवाई झाल्याचं पाहायला मिळालं. बारामती ॲग्रो ही जी त्यांची कंपनी आहे, त्याच्यावर ईडीची छापेमारी झाली. कशा प्रकारे पाहताय? त्यांच्याकडून असं सांगण्यात येतंय की हे सुडाचं Rajkaran.
असं आहे की Rohit Pawar असतील किंवा ते ज्या वातावरणात, त्या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादी वयोवृद्ध पुढारी Sharad पवारांची जी संस्कृती असेल ती सगळ्यांना अभिप्रेत आहे. आणि कष्टकऱ्यांच्या बँकेमध्ये, ST cooperative बँकेमध्ये रुपयाचा भ्रष्टाचार झालेला नाही असं रिझर्व्ह बँकेनं सांगितलेलं असताना, सहकार आयुक्ताला 1 रुपयाची अनियमितता, 1 रुपयाचा भ्रष्टाचार दिसला नसताना त्यांना इतरांवर बोट दाखवायचं कळतंय, पण किती बोट त्यांच्यात गेलेत हे आज त्यांच्या ईडीने केलेल्या योग्य कारवाईवर त्यांच्या लक्षात येईल. लक्षात ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, हे चालत नाही. रोहित, तुला सांगतो, ज्या प्रकारे आमच्या ST कष्टकरी जनसंघाच्या बँकेला खोट्या खोट्या गोष्टी सांगून बदनाम केलास, त्याच तत्वावर गुराखी भाषेप्रमाणे सांगतो, तुला त्याच्या बाबतीमध्ये कायदेशीर गोष्टींना समोर जावं लागेल. अरे व्यसनाधीनता माझ्या कष्टकऱ्यांना कोणी करू शकत नाही, ते परत आलेत. आणि सांगायचं तात्पर्य नुसतं ईडी कडून करून चालणार नाही. मी भारताच्या सरकारला विनंती करतो, सीबीआयला दिलं पाहिजे आणि पैशाचा अपव्यय झाला असेल तर बेड्या ठोकल्या पाहिजेत. का ठोकू नयेत? का जो कोणी चूक करेल, आम्ही चूक केली तर आम्ही जेलमध्ये आम्हाला घाला, त्यांनी चूक केली असेल तर त्याला जेलमध्ये घातलं पाहिजे, कारण कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.